न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
shirdi येथे गावठी कट्ट्यातून हवेत फायर करून दहशत निर्माण करणारे तीन आरोपी जेरबंद. आरोपींकडून तीन गावठी कट्ट्यांसह दोन लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. याबाबत सविस्तर माहिती अशी की राकेश ओला, police अधीक्षक अहिल्यानगर यांनी police निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांना जिल्ह्यात अवैध अग्निशस्त्रे आणि हत्यारे बाळगणारे इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आदेश दिला होता. त्या आदेशान्वये स्थानिक गुन्हे शाखा पथक जिल्ह्यातील अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या इसमांची माहिती घेताना दिनांक आठ फेब्रुवारी रोजी police निरीक्षक दिनेश आहेर यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की गणेश आप्पासाहेब सेजवळ, राहणार भीमनगर, shirdi, तालुका rahata याच्याकडे अग्निशस्त्र असून त्याने दहशत निर्माण करण्याकरता फायर केला असून फायर केल्याचा व्हिडिओ त्याच्या मोबाईलमध्ये असल्याची माहिती मिळाली. police निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे police sub inspector Tushar Dhakrao आणि police अंमलदार गणेश भिंगारदे, बाळासाहेब नागरगोजे, रोहित येमूल, प्रमोद जाधव, रमीज राजा अत्तार, फुरकान शेख, प्रशांत राठोड, सारिका दरेकर आणि अरुण मोरे अशांचे पथक तयार करून संशयितांची माहिती घेऊन पडताळणी करून कारवाई करण्याबाबत आवश्यक सूचना देऊन पथकास रवाना केले. तपास पथकाने दिनांक आठ फेब्रुवारी रोजी संशयित इसमाचा शोध घेत असता आरबीएल चौकाजवळ shirdi, तालुका rahata या ठिकाणी मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव गणेश आप्पासाहेब शेजवळ, वय चौतीस, राहणार भीमनगर, shirdi, तालुका rahata, जिल्हा अहिल्यानगर असल्याचे सांगितले. त्यास विश्वासात घेऊन अग्निशस्त्राबाबत विचारपूस केली असता त्याने मोबाईलमध्ये अग्निशस्त्राचा व्हिडिओ दाखवला आणि सदरचे अग्निशस्त्र हे त्याचा चुलत भाऊ अजय रत्नाकर शेजवळ याच्याकडे ठेवले असल्याची माहिती सांगितले. पथकाने पंचांसमक्ष अजय रत्नाकर शेजवळ, राहणार भीमनगर, shirdi, तालुका rahata याच्या घरातून दीड लाख रुपये किमतीच्या त्या तीन गावठी पिस्टल, तीन जिवंत काडतुसे आणि तीन रिकाम्या काडतुसांच्या पुंगळ्या जप्त केल्या आहेत. ताब्यातील आरोपी गणेश आप्पासाहेब शेजवळ आणि अजय रत्नाकर शेजवळ यांच्या कब्जातून एक लाख वीस हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. गणेश शेजवळ याच्याकडे मिळून आलेल्या गावठी पिस्टल आणि काडतुसाबाबत विचारपूस केली असता त्याने भाऊसाहेब साहेबराव जगताप, राहणार shirdi, तालुका rahata, राकेश पगारे, पूर्ण नाव पत्ता माहीत नाही, रोशन सोमनाथ कोते, राहणार shirdi, तालुका rahata यांच्याकडून प्रत्येकी एक पिस्टल आणि दोन जिवंत काडतुसे खरेदी करून त्यापैकी तीन काडतुसे हवेत फायर केले असल्याचे सांगितले. पिस्टल विक्री करणाऱ्या इस्मांचा शोध घेतला असता त्यातील रोशन सोमनाथ कोते, वय चोवीस, राहणार shirdi, तालुका rahata हा मिळून आलेला असून उर्वरित फरार आरोपींचा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकामार्फत शोध घेण्यात येतोय.
आरोपींविरुद्ध shirdi police ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सोळा ऑब्लिक दोन हजार चोवीस आर्म ॲक्ट कायदा कलम तीन पंचवीस सात सत्तावीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास shirdi police स्टेशन हे करीत आहेत. सदरची कारवाई राकेश ओला police अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलुबर्मे अप्पर police अधीक्षक shrirampur, शिरीष वमने उपविभागीय police अधिकारी shirdi उपविभाग यांची सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, अहिल्यानगर.